नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत मराठी मुळाक्षरे आणि त्यांचे शब्द. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी आपण बघूया अ आ इ ई यांचे शब्द. अ अननस, आ आई, इ इमारत, ई इडलिंबू, उ उशी, ऊ ऊस, ए एडका, ऐ ऐरण, ओ ओट, औ औषध, अम अंगठी, अह स्वतः, ऋ ऋषी. आता बघूया क ख ग घ या अक्षरांचे शब्द. क कमळ, ख खडू, ग गवत, घ घर, च चमचा, छ छत्री, ज जहाज, झ झबले, त्र त्रिशूळ, ट टरबूज, ठ ठसा, ड डबा. ढ ढग. न बाण. त तलवार. थ थवा. द दगड. ध धबधबा. न नळ. प पतंग. फ फणस. ब बदक. भ भटजी. म मगर. य यज्ञ. र रथ. ल लसूण. व वड. श शहर. छ षटकोन. स ससा. ह हत्ती. ळ बाळ. क्ष क्षमा. ज्ञ ज्ञानदेव. बालमित्रांनो, तुम्ही या मुळाक्षरांचा चांगला अभ्यास करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.